नमस्कार मित्रांनो, तर आता आपण सुरू केलेली आहे कुंभ राशीची सिरीज. तर कुंभ राशीचं मन गूढ का असतं? सात कारणे जी तुमची मत बदलेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रस्तावना. कुंभ राशी म्हणजेच अक्वॅरियस. ही राशी सर्व राशींमध्ये सर्वात वेगळी, हटके आणि विचित्र का वाटते? कारण यांचं मनच इतकं स्वतंत्र, वेगळ्या लाटेवर असतं की ते कोणालाही लगेच कळत नाही. कुंभ राशीचं मन कोणालाही का समजत नाही? सात ठोस कारणे. एक, विचारधारा ही सर्वसामान्यांपेक्षा वेगळी असते. कुंभ राशीचे लोक नेहमी नवीन गोष्टी विचार करतात. त्यांची दृष्टी भविष्याकडे असते. त्यामुळे ते सध्या जगणाऱ्या लोकांपेक्षा पुढच्या टप्प्यावर विचार करत असतात. भावनांपेक्षा लॉजिकला प्राधान्य. त्यांचं मन फारसं भावनिक नसतं. ते प्रत्येक नात्याकडेही लॉजिकनं बघतात. त्यामुळं त्यांचं वागणं थोडंसं कोरडं वाटू शकतं. तीन, स्वातंत्र्याची तीव्र गरज. कुंभ लोकांना कोणी बांधून ठेवावं हे मुळात आवडतच नाही. ते आपल्या मर्जीने जगतात. नात्यातही त्यांना स्वतःची स्पेस हवी असते. नंबर चार, आपले विचार नेहमी आत ठेवतात. हे लोक बोलके नसतात. त्यांचे विचार आणि भावना ते अनेकदा स्वतःपुरते ठेवतात. त्यामुळे समोरच्याला त्यांची मनस्थिती समजत नाही. नंबर पाच, नवीन लोकांशी सहज मैत्री, पण खोल नाती कमी. ते अनेकांशी बोलतात, हसतात, पण फार खोल नातं जोडायला वेळ घेतात. त्यामुळे खूप जवळचं कोणालाही होऊ देत नाहीत. नंबर सहा, कल्पक पण विचित्र. कुंभ राशीच्या लोकांना नवीन गोष्टींचं वेड असतं, पण याच वेडामुळं त्यांचं वागणं काही वेळा वेडसर वाटू शकतं. खरं तर ते फक्त पुढारलेले असतात. नंबर सात, स्वतःला व्यक्त करायला वेळ लागतो. कुंभ राशीच्या व्यक्ती स्वतःला समजून घेण्यात, मग ते समोरच्याला व्यक्त करण्यात का असेना, वेळ घेतात. त्यामुळे लगेच त्यांचं मन उलगडत नाही. निष्कर्ष. कुंभ राशीचं मन गूढ आहे हे खरंच, पण जेव्हा त्यांना समजून घेतलं जातं तेव्हा ते अत्यंत प्रामाणिक, सर्जनशील आणि स्थिर व्यक्तिमत्व देतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटमध्ये नक्की तुमचे मत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.